Santosh Deshmukh हत्या प्रकरणात खासदार बजरंग सोनवणे आता आक्रमक झाले. सहा तारखेला कोणाचा फोन आला होता असा सवाल त्यांनी केलाय आणि या प्रकरणाची चौकशी करायची असेल तर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकाची सीडीआर काढा अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे.
गुन्हा दाखल करा म्हणून कुणाचा फोन आला हे तपासात तपासणं गरजेचं आहे. ही माझी मागणी आहे की त्या दिवशी सहा तारखेलाच कुणी फोन केला आणि कशावर ह्यांनी साधी फिर्याद घेतली पोलिसनी, आणि याच्यामध्ये पी एस I जे सस्पेंड झालेले आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते का? सहा तारखेला कुणाचा फोन आला ही पोलीस स्टेशनच्या पी आयची सी डी आर काढा. दुसरा मुद्दा माझा आज आहे की नऊ तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सरपंचाच्या भावाला कोण कोण बोललं आणि पोलीस स्टेशनला कोण बोललं, तिथं बनसोड नावाचे पी I आहेत, त्यांना कुणाचा फोन आला, बनसोडचा सुद्धा सी डी आर काढा. खरा तपास करायचा आहे ना. मग महाजन साहेबाला कुणाचा फोन आला, पाटील कुणाच्या संपर्कात होते, या तिघांचे पण सी डी आर काढा. या सर्व गोष्टी तुम्हाला उघडकीस येतील.